आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात काही नवीन फॉर्म्युला. 2024मध्ये एक्सेलमध्ये काही नवीन फॉर्म्युलाची भर पडलेली आहे. ते कोणते आहेत हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यामध्ये काय विशेष आहे ते पाहण्यासाठी आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथे एक्सेलचे शीट ओपन केले आहे. या शीटमध्ये पहा काही डाटा आहे, कंट्री, कॅपिटल, कॉन्टिनेंट आणि फ्लॅग, ही काही देशांची नावं इथे आलेली आहेत आणि इथे आपण फॉर्म्युल्याच्या माध्यमातून त्यांचे फ्लॅग वगैरे आणू शकतो. समजा मला इथे इंडियाचा फ्लॅग आणायचा आहे किंवा कुठलीही एक Image आणायची आहे, फक्त फ्लॅगच नाही, कुठलीही Image आणायची असेल तर ती कशी आणायची ते पाहणार आहोत. Image घेण्यासाठी गुगलवर सर्च करून घेता येईल. त्यासाठी ब्राउझर ओपन करा. आम्ही ब्राउझर ओपन केला. इथे मी ऑलरेडी इथे सर्च केलेलीच आहे Image आणि याच्यातून मी घेणार आहे. समजा मला ही Image घ्यायची, तर ही Image घेण्यासाठी मी याच्यावर राईट क्लिक करणार आणि इथे पाहत जाणार, Image कॉपी Image ॲड्रेस असं कुठे आहे ते पाहणार. Copy image address, copy image address याच्यावर क्लिक केलं. अशी क्लिक केल्यानंतर हा इमेजचा ॲड्रेस इथून आपल्याला कॉपी झालेला आहे. आता मी यासाठी एक्सेल वर्कबुक ओपन करणार. हे एक्सेल वर्कबुक ओपन झालेलं आहे आणि मी इथे समजा इंडियाचा फ्लॅग आणतोय, तर त्यासाठी मी एक फॉर्म्युला मांडणार. तर पहिला फॉर्म्युला आहे Image. तर आता पहा, मी इथे इक्वल टू Image केलं आणि ओपनिंग ब्रॅकेट दिलं. इथे मला एरर आली. पहा, हे मी एक्सेल शीट ओपन केले रेग्युलर आणि इथे मला काय हा फॉर्म्युला घेतला जात नाही. का बरं? तर हा फॉर्म्युला न घेण्याचं कारण म्हणजे मी वापरत आहे एक्सेलचं 2021चं व्हर्जन वापरत आहे, त्यामुळे हा फॉर्म्युला इथे घेतला जात नाही. मग काय करता येईल? तर त्यासाठी मी एक सोल्युशन काढलेलं आहे आणि ते सोल्युशन पण आपल्याला ऑनलाईनच पाहावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला ऑनलाईन एक्सेल शीट ओपन करावं लागेल आणि ते करण्यासाठी आपण एक काम करू शकतो. इथे पहा, इथे लिहितो download online Excel sheet, Excel sheet, online Excel sheet आणि तेही कुठलं घेऊया आपण, मायक्रोसॉफ्ट एक्सेल 365. हे घेतलं तर याच्यात सगळे फॉर्म्युले आपल्याला वापरता येतात. तर असं केल्यानंतर आपण इथे सर्च करूया.
सर्च केल्यानंतर इथे free online spreadsheet software Microsoft 365 याच्यावर क्लिक करूया आपण. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक विंडो आलेली आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेल म्हणून आणि त्यात साइन अप फॉर फ्री आणि साइन इन असे दोन ऑप्शन्स दिलेले आहेत. ह्या दोन ऑप्शनचा अर्थ काय, जर तुम्ही अजून मायक्रोसॉफ्टचं अकाउंट ओपन केलेलं नसेल, मायक्रोसॉफ्टचं अकाउंट ओपन केलेलं नसेल तर ह्या साइन अपवर क्लिक करा आणि तुमचं ऑलरेडी मायक्रोसॉफ्ट अकाउंट असेल तर साइन इनवर क्लिक करा किंवा तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर साइन अपवर जरी केलं तरी तुम्हाला ते ॲक्सेस होऊ शकेल. तर इथे आपण क्लिक केलं तर इथे माझा अकाउंट असल्यामुळे मला डायरेक्ट हे एक्सेलचं वर्कबुक ओपन होते. परंतु जर तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला पहिल्यांदा तिथे अकाउंट क्रिएट करायला लावेल आणि मग तुम्हाला हे शीट असं ओपन होईल. तर आता आपण एक्सेल शीट हे इथं ओपन केलेलं आहे. नंतर इथे ओपन करून आपण हे करणार आहे. मी ऑलरेडी इथे एक एक्सेल शीट क्रिएट केलेलं आहे, तेच ओपन करणार आहे इथे. तर मी हे ऑनलाईन एक शीट तयार केलेलं आहे इथे आणि आता आपण एक इमेज घेणार आहोत. इमेज घेण्यासाठी मी इथे क्लिक केलं आणि आता आपण फॉर्म्युला मांडणार. तर तो फॉर्म्युला काय असेल आपला, तर इमेज फॉर्म्युला. आपण जे पाहणार आहोत आता फॉर्म्युले ते असे आहेत पहा. इमेज हा एक फॉर्म्युला आहे, Take, Drop आणि Unique असे चार फॉर्म्युले आपण पाहणार आहोत. तर इथे आपण इक्वल टू साईन मांडूया आणि इथे इमेज हे केल्यानंतर इथे इमेज आलेले आहे, मी याच्यावरच क्लिक करतो. आता आपल्याला हा फ्लॅग जो घ्यायचा आहे तो सुद्धा ऑनलाईन घ्यायचा आहे आणि म्हणून आपण पुन्हा ऑनलाईनला जाऊया. इथे आपलं ब्राउझर ओपनच आहे. इथे आलो आपण, हे पहा इथे मी हा एक फ्लॅग घेतला आहे. त्याच्यावर राईट क्लिक केले. राईट क्लिक केल्यानंतर कॉपी इमेज ॲड्रेस याच्यावर क्लिक केलं, इमेज ॲड्रेस कॉपी झाला माझा. आता मी आपल्या ऑनलाईन एक्सेल शीटवर जाणार आहे. ऑनलाईन एक्सेल शीटवर आलो आणि आता इथे मी इक्वल टू साईन दिलं, नंतर इमेज टॅबनी पुढे गेलो. आता मात्र इथं जरी आपण तो ॲड्रेस कॉपी केलेला असला तरी इथे तो ॲड्रेस डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आपल्याला घ्यायचा आहे, म्हणून शिफ्ट डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि आता कंट्रोल व्हीने आपण तो ॲड्रेस कॉपी केलेला इथे आणला. पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज केला, ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं. एंटर केल्यानंतर आपल्याला इथे बिझी साईन दाखवलं आणि आता हा फ्लॅग दाखवला.
इथे ह्या Image फॉर्म्युल्याने आणलेला फ्लॅग आपण इथे जितका मोठा पाहिजे त्याप्रमाणे जर हा कॉलम किंवा हा सेल मोठा केला तर आपोआप रिसाईज होतो तो. हे पहा, आपोआप रिसाईज झाले. तर अशा प्रकारे आपण Image ही आपण एक्सेल शीटमध्ये ह्या Image फॉर्म्युल्याने आणू शकतो. पुढे जाऊया. तर पुढचा फॉर्म्युला आहे आपला Take फॉर्म्युला. आता पहा, इथे हा जो टेबल आहे ह्या टेबलमध्ये काही डाटा आहे आणि मला हा डाटा यातील काही डाटा फक्त घ्यायचा आहे, तर तो Take फॉर्म्युल्याने आपण दुसरीकडे घेऊ शकतो. मी आता हे काढून टाकतो. तर तो कसा घ्यायचा ते पाहूया ह्या फॉर्म्युल्याद्वारे. समजा मला ह्या पहिल्या 4 ओळीमध्ये असलेला डाटा घ्यायचा आहे, तर तो आपल्याला ह्या फॉर्म्युल्याद्वारे घेता येईल. आणि आता मला डाटा जिथे घ्यायचा आहे तिथे मी तो सेल एक त्यातला सुरुवातीचा सेल असेल तो सिलेक्ट केला आणि इथे फॉर्म्युला लिहिला इक्वल टू Take, टॅबने पुढे गेलो. आता इथे ॲरे विचारले. ॲरेसाठी आपल्याला माहिती आहे, ॲरेसाठी आपण हे टेबल देणार आहे पूर्ण. हे टेबल घेतलं, कॉमा दिला, नंतर रोज विचारतो तर तुम्हाला किती रोचा डाटा घ्यायचा आहे, तर मला 1 2 3 4 ह्या 4 रोचा डाटा घ्यायचा आहे म्हणून मी इथे लिहिणार आहे. परंतु आपला टेबल जो आहे तर 4 नंबरच्या रोचा डाटा आपला इथे 6व्या लाईनीला आलेला आहे. पहा, 5व्या लाईनीला, टेबलच्या 5व्या लाईनीला आलेला, म्हणून मी इथे 5 देणार आहे 4 ऐवजी. पुन्हा कॉमा दिला, पण कॉमा द्यायची गरज नाही, आपल्याला रो मधला डाटाच घ्यायचा आहे आणि इथे आपण ब्रॅकेट क्लोज करणार आहे, एंटर. हे पहा, इथे आपल्याला 1 2 3 4 1 2 3 4 ह्या चारीचा डाटा आला. शिवाय आपल्याला ही 5वी हेडिंगची ओळ आली. तर असा हा फक्त आपल्याला एवढा डाटा पाहिजे होता तेवढाच आपण इकडे आणला फॉर्म्युला. आता समजा इथे तुम्हाला शेवटच्या 4 ओळीचा डाटा पाहिजे किंवा शेवटच्या 3 ओळीचा डाटा पाहिजे, तर तो कसा आणता येईल? तर त्यासाठी पुन्हा आपण इक्वल टू Take ॲरे, ॲरेसाठी पूर्ण हे दिलं टेबल, कॉमा. आता आपल्याला शेवटच्या 3 ओळीचा डाटा पाहिजे. सुरुवातीला आपण काय केलं, जितक्या ओळीचा डाटा पाहिजे तसं इकडे आकडा दिला. शेवटच्या ओळींचा डाटा पाहिजे तो आकडा द्यायचा आहे, तो मायनसने द्यायचा. आपण पुन्हा -4 करूया, शेवटच्या 4 ओळींचा डाटा घ्यायचा आपल्याला, म्हणून -4 ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं. तर हा शेवटच्या 4 ओळींचा डाटा. तर असा ओळींमध्ये आपल्याला हा डाटा इकडे आणता येतो. तसंच आपल्याला जर कॉलम मधला डाटा हवा असेल तर तो कसा आणता येईल? तर कॉलम मधला डाटा आणण्यासाठी पुन्हा आपल्याला फॉर्म्युला असा वापरावा लागेल, परंतु थोडा बदल आपण इथे घेऊया. इक्वल टू टेक ब्रॅकेट आलं, नंतर पुन्हा आपला ॲरे घ्यायचे आपल्याला, ॲरे घेतलं, कॉमा दिला, कॉमा दिल्यानंतर रोज विचारतोय. आता आपल्याला रोज घ्यायचेच नाही आहेत, ते ब्लँक राहिले पाहिजे. आता इथे रोज आपल्याला सोडून द्यायचे म्हणून परत इन्व्हर्टेड कॉमा दिला, म्हणजे हे रोजचा विचार करायचा नाही आपल्याला. आता काय पाहिजे आपल्याला? कॉलम्स पाहिजे. तर कॉलम्समध्ये पुन्हा आता हे सर्व कॉलम पाहिजे की पहिले काही कॉलम पाहिजे? तर आपण असं करूया इथे की पहिले 3 कॉलम पाहिजेत म्हणून आपण इथे 3 टाकूया आणि ब्रॅकेट क्लोज करूया. हे पहा, आपल्याला पहिल्या 3 कॉलमचा डाटा इथे आला, 1, 2 आणि 3 कॉलमचा डाटा इथे आलेला. आता आपण पुन्हा शेवटच्या कॉलमचा डाटा आणण्यासाठी आपण रोसाठी जसा फॉर्म्युला वापरला होता मायनस देऊन तसंच वापरणार आहोत. तर पाहूया, Take ॲरे, ॲरेसाठी पूर्ण टेबल घेतलं, कॉमा दिला, रो घ्यायची नाही म्हणून परत एकदा कॉमा दिला. आता शेवटचे आपल्याला 2 कॉलम घ्यायचे आहेत, तर मी इथे 2 मायनस करणार आहे, -2 असं करणार आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलं. ओके, शेवटचे 2 कॉलमचा डाटा इथे आपल्याला आला. तर अशा प्रकारे हा टेक फॉर्म्युला आपण वापरू शकतो. तर हा पाहून झाला आपला टेक फॉर्म्युला. आता आपण पाहणार आहोत ड्रॉप फॉर्म्युला. ड्रॉप फॉर्म्युला आपण टेक फॉर्म्युल्याच्या बिलकुल उलट वापरला जातो. इथे येऊया, तर इथे पहा, आता हे जे टेबल आहे ह्या टेबलमधला पूर्णचा पूर्ण डाटा मला घ्यायचा नाही दुसरीकडे, मला काही डाटा ड्रॉप करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला ड्रॉप फॉर्म्युला वापरायचा आहे. इक्वल टू ड्रॉप, टॅबनी पुढे गेलो, ॲरेसाठी पूर्ण टेबल घेतलं, कॉमा. आता याच्यात आपल्याला रोज काही नको आहेत, तर यातल्या रोज नको असतील तर आपण जेवढ्या ओळी नको आहेत तेवढा आकडा इथे द्यायचा. सुरुवातीच्या 3 ओळी नको आहेत आपल्याला, तर त्यासाठी आकडा दिला 4 आणि ब्रॅकेट केलं क्लोज. तर आपल्याला इथे 4 ओळीपासनं डाटा आलेला आहे, 4 ओळीपासनं डाटा आलेला. जर हाच डाटा आपल्याला शेवटच्या ओळी ड्रॉप करायच्या असतील तर इथे तुम्हाला शेवटच्या 3 ओळी ड्रॉप करायच्या आहेत, तर त्या 3 ओळी ड्रॉप करण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही मायनस करा आणि नंतर 3 आकडा लिहा आणि एंटर करा.
तर इथे पहा, आता आपल्याला टेबलमधला सिरियल नंबरचं हेडिंगची ओळ पण आली आणि शेवटच्या तीन ओळी म्हणजे 8, 9, 10 ह्या तीन ओळी ड्रॉप झालेल्या आहे. हे असंच आपल्याला कॉलमच्या बाबतीत करता येईल. हाच डाटा आपल्याला ॲरे घेतल्यानंतर इथे कॉलमच्या ठिकाणी ॲरे घेतल्यानंतर रो विचारलं जाते. रोच्या ठिकाणी आपल्याला ब्लँक ठेवायचे आणि कॉलमच्या ठिकाणी समजा आपल्याला पहिला एक कॉलम नकोच आहे, तो ड्रॉप करायचा आहे, कारण सिरियल नंबर आणि सेल्समन नंबर असे दोन इथे दिसतात. आपल्याला हा पहिला कॉलम ड्रॉप करायचा आहे. तर मग आपण इथे 1 करूया आणि एंटर करूया. तर पहा, इथे पहिला कॉलम ड्रॉप करून बाकीचे सगळे इथे आलेले आहे. पुढे जाऊया. आपल्याला इकडचा शेवटचा कॉलम ड्रॉप करायचा आहे समजा, किंवा शेवटचे दोन कॉलम ड्रॉप करायचे आहेत असं गृहीत धरा. तर आपल्याला इथे फक्त असं करावं लागेल, -2 आणि एंटर केलं. सेल्समन ID, salesman ID असं येते, सेल्समन ID आणि सेल्समन असे दोन्ही कॉलम आपल्याला आले आणि यात शेवटचे दोन कॉलम मात्र ड्रॉप झाले. तर असा हा Take आणि Drop फॉर्म्युला, थोडक्यात एकात आपण ड्रॉप करतोय आणि एकात आपण घेतो, एवढाच फरक आहे. आता पाहूया शेवटचा फॉर्म्युला आणि तो आहे Unique. शेवटचा फॉर्म्युला काय आहे? Unique formula. तर हा Unique फॉर्म्युला पाहण्यासाठी आपण ऑनलाईन वापरू शकतो किंवा आपला एक्सेल ज्या व्हर्शनमध्ये आहे त्या व्हर्शनमध्ये पण वापरता येईल. तर आपण आता आपला हा फॉर्म्युला Unique फॉर्म्युला वापरणार आहोत. Unique फॉर्म्युला काय करणार, तुमच्या याच्यात जे डुप्लिकेट असतील ते न घेता तो फक्त Unique व्हॅल्यू घेईल. म्हणजे समजा इथे मुंबई किती वेळा आले पहा, 2, 3, 4 असं अनेक वेळा मुंबई आलेले. तर हे मुंबई आपल्याला कॉलम असा पाहिजे की मुंबई, चेन्नई, जयपूर वगैरे वगैरे सगळे एकदाच इथे कॉलममध्ये दिसले पाहिजे. तर हा आपण आता सिलेक्ट केलेला आहे पहा. तर इथे आपण Unique फॉर्म्युला मांडूया. इक्वल टू Unique टॅबने पुढे गेलो आणि आता इथे ॲरे विचारले, तर ॲरेसाठी आपल्याला पूर्ण टेबल द्यायचा नाही. इथे आपल्याला ज्या कॉलममधल्या Unique व्हॅल्यू पाहिजेत फक्त तो कॉलम द्यायचा फक्त. तर हे आपण असं दिलं समजा. हे दिल्यानंतर ब्रॅकेट क्लोज करा, एंटर करा. तर इथे पहा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 शहरांची नाव आलेली आहेत. इथे मात्र टोटल किती आहेत पहा, 101 म्हणजे 100 आहेत. हेडिंग सोडलं तर 100 आहेत.
तर 100 मधून फक्त आपल्याला 10 मिळाले जे Unique व्हॅल्यू आहेत, म्हणजे इथे रिपीट झालेली शहर आहे. त्या शहरांसारखाच आपल्याला हा प्रॉडक्ट तो पण असाच आणता येईल. परत आपण इथे मांडूया Unique. टॅबने पुढे गेलो, ॲरेसाठी आपल्याला हे दिलं आपण आणि आता ब्रॅकेट क्लोज करून एंटर मार. तर अशा प्रकारे आता आपण हे Unique व्हॅल्यू मांडले ह्या प्रॉडक्टच्या वा USB किंवा स्पीकर आपण घेतलं समजा, इथे आलेले, इथे आलेले, इथे आलेले, असं इथे आलेले पहा, इथे अनेक ठिकाणी तो स्पीकर आलेला आहे, पण आपल्याला Unique व्हॅल्यू पाहिजे होती म्हणून ती Unique व्हॅल्यू ह्या फॉर्म्युल्याने आपण आणली की आपल्याला इथे प्रॉडक्ट किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 प्रॉडक्ट आलेले आहेत. तर अशा प्रकारे Unique फॉर्म्युल्याचा आपण वापर करू शकतो. आपण हे 24चे काही नवीन फॉर्म्युले पाहिलेले आहेत, याचा उपयोग तुम्ही निश्चितच करू शकाल. जरी तुम्ही 2024चं व्हर्शन वापरत नसला तरी हे फॉर्म्युले कसे वापरायचे त्याच्यासाठी आपल्याला जे नवीन आयडिया किंवा ऑनलाईन वर्कशीट कसं वापरायचं ते आपण पाहिलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही ते वापरू शकता. म्हणून म्हणजेच आपल्याकडे जुनं व्हर्शन असलं ना तरी आपण याच्यात ऑनलाईन शीट घेऊन प्रॅक्टिस करू शकतो किंवा आपण शीट तयार करू शकतो. जर आपल्याला रेकॉर्डला ठेवायचंच असेल तर ते शीट आपण करू शकतो. आजचा व्हिडिओ इथेच संपला. धन्यवाद.